सृष्टी अल्लाचा परिवार आहे आणि अल्लाच्या दृष्टिकोनात सर्वात उत्तम व्यक्ती तो आहे जो त्याच्या परिवाराशी सद्व्यवहार करतो. आता हे संत तुकाराम महाराज कसं सांगतात? विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐका हो तुम्ही भक्त भागवत, करावे ते हित सत्य करा, कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. मुहम्मद पैगंबर म्हणतात तो मुस्लिम नव्हे ज्यानं स्वतः पोट भरून खावे त्याचा शेजारी उपाशी राहावा. हे उपदेश आहेत. मला सांगा बांधवांनो, महाराष्ट्रातल्या सर्व माझ्या बहुजन बांधवाला मी प्रश्न करतो, हे जे उपदेश आहेत की तो मुस्लिम नव्हे ज्यानं स्वतः पोट भरून खावे त्याचा शेजारी उपाशी राहावा, हे अत्याचारी उपदेश वाटतात का? आता कार्यक्रमाच्या आधी जे अनाथ मुलं आहेत त्यांना पुस्तक वाटप झालेलं आहे. मला त्यांनी सांगितलं की दया दिवस साजरा करायचा. मी म्हणलं कुराण म्हणतो की तुम्ही ती गोष्ट का सांगता ज्याच्यावर स्वतः आचरण करत नाही. मी म्हणलं दया दिवशी तुम्ही अनाथ मुलासोबत दया करा, नंतर आपण कार्यक्रम घेऊ. त्यांनी अनाथ मुहम्मद पैगंबर जयंती निमित्त यौम ए रहमत म्हणजेच करुणा दिवस अर्थात दया दिवस हा साजरा करण्यात येतो विश्वामध्ये. कुराणमध्ये ईश्वर म्हणतो, अध्याय एकवीस श्लोक एकशे सात, वमा अरसलना काइन्ना रहमतुल आलमीन, की हे पैगंबर, आम्ही तुम्हाला समस्त मानव जातीसाठी करुणा म्हणून पाठवलेलं आहे. करुणाचा अर्थ होतो शोषित पीडित लोकांचं दुःख पाहून ते दुःख कमी करण्याचा प्रयास करणे, या प्रेरणेला करुणा म्हणतात. याला संत तुकाराम महाराज आपल्या अभंगामध्ये म्हणतात, जे रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आता कार्यक्रमाच्या आधी जे अनाथ मुलं आहेत त्यांना पुस्तक वाटप झालेलं आहे. मला त्यांनी सांगितलं की दया दिवस साजरा करायचा. मी म्हणलं कुराण म्हणतो की तुम्ही ती गोष्ट का सांगता ज्याच्यावर स्वतः आचरण करत नाही. मी म्हणलं दया दिवशी तुम्ही अनाथ मुलासोबत दया करा, नंतर आपण कार्यक्रम घेऊ. त्यांनी अनाथ मुलासोबत दया केली. नंतर प्रत्येक कार्यक्रमामध्ये फुलं दिले दिले जायचे, गुलदस्ते दिले जायचे. आम्ही म्हटलं हे व्यर्थ आहे, हे वाया जाणार आहे. मुहम्मद पैगंबर म्हणतात, ज्यानं एक रोप लावलं आणि त्या रोपापासून, त्या झाडापासून पक्ष्यांनी, प्राण्यांनी आणि मानवांनी जर लाभ घेतला, फळं खाल्ली, तर ज्यानं ते झाड लावलेलं आहे ते झाड त्यांनी दान म्हणून समजण्यात येईल, सदका म्हणून समजण्यात येईल. मला सांगा, महाराष्ट्रात दोन कोटी मुसलमान आहेत, त्यांनी जर या मुहम्मद पैगंबराच्या शिकवणीवर आचरण केलं, दरवर्षी एक एक झाड लावलं आपल्या कुटुंबातल्या सदस्यासाठी, किती झाडं होतील? शेगावमध्ये किती मुसलमान आहेत? बारा हजार.
दस हजार, दहा हजार मुसलमानाचे आता या दिवशी दहा हजार लागले, पुढच्या वर्षी दहा हजार लागले. मला सांगा, दुष्काळाचा प्रश्न येईल का? तुमच्याकडे फळं कमी पडेल का? तुम्हाला फळं आणायची गरज पडणार नाही. पण आम्ही आचरणच करणार नाही तर या सर्व मानवजातीला काय कळणार आहेत? मुहम्मद पैगंबर म्हणतात, तो मुस्लिम नव्हे ज्यानं स्वतः पोट भरून खावे त्याचा शेजारी उपाशी राहावा. हे उपदेश आहेत. मला सांगा बांधवांनो, महाराष्ट्रातल्या सर्व माझ्या बहुजन बांधवाला मी प्रश्न करतो, हे जे उपदेश आहेत की तो मुस्लिम नव्हे ज्यानं स्वतः पोट भरून खावे त्याचा शेजारी उपाशी राहावा, हे अत्याचारी उपदेश वाटतात का? आणि पुन्हा मी मुस्लिमांना प्रश्न करतोय, मुस्लिमांनो, महाराष्ट्रात दोन कोटी मुसलमान आहेत. मोहम्मद मोहम्मद पैगंबराचा उपदेश आहे की तो मुस्लिम नव्हे ज्यानं स्वतः पोट भरून खावे त्याचा शेजारी उपाशी राहावा. यात महाराष्ट्रात मागच्या तीन वर्षामध्ये सोळा जिल्हे कुपोषित निघाले, सोळा हजार बालकं कुपोषित निघाली, त्यामध्ये सहा हजार बालकं दगावली. ही तुमची नैतिक जबाबदारी आहे की नाही मला सांगा. या आदिवासी बालकाला जेवण द्यायची जबाबदारी तुमची आहे की नाही आहे? मुहम्मद पैगंबर म्हणतात, हे सर्व सृष्टी अल्लाचा परिवार आहे आणि अल्लाच्या दृष्टिकोनात सर्वात उत्तम व्यक्ती तो आहे जो त्याच्या परिवाराशी सद्व्यवहार करतो. आता हे संत तुकाराम महाराज कसं सांगतात? विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐका हो तुम्ही भक्त भागवत, करावे ते हित सत्य करा, कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. आता याच्यामध्ये काय आहे? भाषेचा फरक आहे, अज्ञान आहे. विष्णुमय जग, संत तुकाराम महाराज म्हणतात विष्णुमय जग हे सगळं जग विष्णुमय आहे. आमचा धर्म वैष्णव आहे. विष्णूचा अर्थ होतो संस्कृतमध्ये, संस्कृतमध्ये विष्णूचा अर्थ म्हणजे हरी, मराठीमध्ये, अरबीमध्ये रब होतो, त्याला पालनहार म्हणतो आपण. म्हणतो ना दे रे हरी पलंगावरी, तर विष्णू त्याला म्हणतात. या पालनहार सृष्टीचा एकच आहे. आता मला सांगा, फक्त राजकारणासाठी तुम्ही माणसा माणसाला तोडता, देशादेशामध्ये विभागता. वैश्विक बंधुत्व सांगतात संत तुकाराम महाराज, कोण्याही जीवाचा ना घडावा मत्सर. आता याचा अर्थ काय की हे सगळं जग विष्णूचं आहे आणि या सृष्टीमध्ये सर्व प्राणी, मानव, वेगवेगळ्या जाती धर्माचे, साऊथ आफ्रिका, चीन असतील, जापान असतील, बांगलादेश, पाकिस्तान, सगळ्या जगामध्ये देशामध्ये कुठेही राहणारा हा माणूस हा ईश्वराचा आहे, विष्णूनं निर्माण केलेला आहे. एकाही माणसाला जर दुःख झालं तर विष्णूला दुःख होते, हा रबला दुःख होते, अल्लाला दुःख होते. आता मोहम्मद पैगंबराची हदीस आणि संत तुकाराम महाराजचा आहे अभंग, काय शिकवण, फक्त भाषेचा फरक आहे.